भुजबळने कितीजरी पानाची तक्रार फडणवीसाकडे केली तरी आम्हाला तिचा काही फरक पडत नाही, मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची प्रतिक्रिया. भुजबळने कितीजरी पानाची तक्रार फडणवीसाकडे केली तरी आम्हाला तिचा काहीच फरक पडत नाही, अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी दिली आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी 8 पानी पत्र लिहून मराठा आरक्षण GR बाबत मुख्यमंत्री फडणवीसाकडे तक्रार केली आहे. या विषयावर मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया देत छगन भुजबळ यांच्यावर जोरदार निशाणा साधला आहे. भुजबळाला मराठ्याचं वाटोळं करण्याची सवय लागली आहे, मराठ्यांनी सावध रहा असं जरांगे म्हणालेत. देवेंद्र फडणवीस कोणाचंही ऐकणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे, असा विश्वास देखील जरांगे यांनी यावेळी बोलावून दाखवला. आमच्या GRमध्ये हेराफेरी होणार नाही असं सांगत जर GRमध्ये काही हेराफेरी झालं तर सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागतील असा इशारा देखील जरांगे यांनी सरकारला दिला आहे. दरम्यान जर भुजबळ कोर्टात गेला की आम्ही पण 1994च्या GR संदर्भात कोर्टात जाणार असल्याचंही जरांगे म्हणाले. तू आमचं वाटोळं करायला निघाला, आम्ही पण तुझं वाटोळं करू, असं मनोज जरांगे हे छगन भुजबळ यांना उद्देशून बोलले आहेत. GR सरकारने काढला आहे, तू सरकारचा मालक आहे का? तू सरकारचा बाप लागून गेला का? असा निशाणा जरांगे यांनी भुजबळ यांच्यावर साधलाय. सरकार, मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री हे शहाणे नाहीत का? तूच खूप जास्त शहाणा झाला आहे का? त्यांना अक्कल नाही का? असा सवाल करत तू घटना समितीस होतास की तू संविधान लिहिणार आहेस का? तू राष्ट्रपती आहेस, असे जरांगे भुजबळ यांना उद्देशून म्हणाले. दरम्यान देवेंद्र फडणवीसांनी छगन भुजबळाला जेलमध्ये टाकावं असं म्हणत भुजबळ सरकारला लागलेली साडेसाती आहे, भुजबळ सरकारला लागलेली मोठी कीड आहे असं जरांगे यांनी म्हटले. ही कीड फडणवीस साहेबांनी जाळासकट जाळली पाहिजे, नसता हे सरकार व्यवस्थित चालू देणार नाही असं देखील जरांगे यांनी स्पष्ट केलं आहे.
दादा, काय सांगणार की छगन भुजबळ यांनी 8 पानी पत्र मराठा आरक्षण GR बाबत मुख्यमंत्री हे जे पत्र जे आहे ते मुख्यमंत्री फडणवीसांकडे याची तक्रार केलेली आहे.
म्हणूनच मी मराठा समाजाला वारंवार सांगतो, या GRमध्ये खूप ताकद आहे. 40-50 वर्ष लागली हा GR निघण्यासाठी. आणि हे जर एवढं सोपं असतं आरक्षण आणि GR, तर मराठा समाजाचं मागच कल्याण झालं असतं. हे सोपं नव्हतं. गरिबांच्या वरला करोडो मराठ्यांच्या पोराला लढावं लागलं तेव्हा मिळाला आहे. आणि याच्यावर समजून घ्या, आपलेच काही लोक आपल्याच नाश करायला बघतात. नाशक्यांपासून सावध राहा, गैरसमज करून घेऊ नका, नसता समाजाचा नाश होईल त्यांचं ऐकून. तुम्ही समजून घ्या, ज्या अर्थी हे कोर्टात जायला तयार झाले आहेत, GR बाबत मुख्यमंत्र्याला पत्र लिहायला लागले, तर याचा अर्थ ही GR मराठ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे, खूप चांगला आहे. मराठ्यांच्या पोरांचं आयुष्य, पूर्ण त्यांचं भविष्य याच्यात अवलंबून आहे आणि ते त्यांचं कल्याण होणार आहे. म्हणून यांनी कितीही देऊ द्या आणि मुख्यमंत्री 8 पानाचं देऊ द्या मुख्यमंत्र्याला, नाही तर 800 पानाचं देऊ द्या, हा त्याला कोलून लावणार आहेत, कारण तो काय सरकारचा बाप नाही हा त्याचंच ऐकायला. त्याच्यामुळं त्याला काय करायचं तर करू द्या. हां, सरकारने हेराफेरी करायची नाही. जर का हेराफेरी केली ना, रस्त्याने फिरून देणार नाही मी सुद्धा सरकारला.
जो GR सरकारने काढला, उपसमितीने काढला आहे, तो परस्पर काढला गेला आहे असा आरोप देखील त्यांनी केला.
परस्पर कसं काय करते? कॅबिनेटने काढला, राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमितीने काढला, का त्यांना अक्कल नाही? तुला अक्कल येऊ एकट्याला, तुला शाना लागून गेला. 1.5 छटाक पुस्तकं वाचले म्हणजे काय लय शाना झाला का तू? तू काय घटना समितीचा अध्यक्ष होय का तू राष्ट्रपती आहे? म्हणून तुला जे कळतं बाकीच्या कॅबिनेट मंत्र्याला काही कळत नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला अक्कल नाही, शिंदे साहेबाला अक्कल नाही, अजितदादाला अक्कल नाही, सगळ्या मंत्र्याला अक्कल नाही, तुला एकट्यालाच लय अक्कल आहे होय? बे अक्कल सगळ्या दुनियाचं सगळं नाश करून ठेवला सरकारचा सुद्धा, इथं ओबीसी मराठ्याचा सुद्धा. तू म्हणशील तशीच कायदे बनवायचे काय इथून पुढं आता? तू म्हणशील तसं म्हणजे सरकारचा बाप व्हायला लागला काय तू? याला जेलला टाकला पाहिजे फडणवीस साहेबांनी, याला ठेवलं नाही पाहिजे. नाश करायला हे सगळं सरकार बदनाम करून टाकेल, कारण एकटा वेटीस धरायला लागलाय सरकारला. म्हणजे ह्यो काय सरकारचा मालक झाला का? मालक झाला हे सांगत तसंच ऐकायला, आणि सरकारने ऐकू नये. आमच्या ह्याच्यात अजिबात यामध्ये हेराफेरी करायची आणि प्रमाणपत्र वाटायला सुरुवात करायची नसता पुढचा काळ मग परत म्हणू नका आता विदारक परिस्थिती झाली.